जय हरिमौली श्री क्षेत्र अंजनवती जे पंढरपूर श्री संत तुकाविप्र महाराज यांची दिंडी पायी दिंडी आज बारलोनी या ठिकाणी वस्तीवरती मुक्काम आहे आणि या पडत्या पावसामध्ये भक्तीची वारी करण्यासाठी आज अंजनवतीवरून पायी यात्रा आज या नवली वस्तीवरती आहे हे दिंडीचं भव्य असं स्वागत या नवली वस्तीच्या नागरिक करत आहेत आपण हा सर्व घ्या थोडे चला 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 श्री क्षेत्र अंजनवती श्री संत तुकाराविप्र महाराज यांची पालखी पायी दिंडी अंजनवतीवरून चालून आज नवले वस्ती येथे मुक्कामाला आलेली आहे तरी नवले वस्ती आणि नागरिकांनी भाविक पक्कांचं भव्य असं स्वागत पावसामध्ये